शेतकरी मित्रांना नमस्कार. या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणय पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. 1 डिसेंबर 2025 रोजी आपण आलेलो आहे बेल्हे बैल बाजारामध्ये. तर बैलांचे काय बाजारभाव आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो आणि आवडल्याच्या नंतर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. पिंगळे मामा नमस्कार.
बोला ना साहेब. गप रे. गप. गप. रेसला एक नंबर चालतो साहेब. त्याची शूटिंग आहेत लावी एक नंबर. ते दोन दिलेत.
ते दोन दिले का?
हा, ते दोन आहे बच्चे.
तो बाहेर का दिला का?
नाही.
इकडे.
पिंगळे मामा, याची काय सांगितली?
चालेल याचे 45, पण एक नंबर पळतंय ते. एक नंबर रेस कोणी करते, एक नंबर रेस करणार.
किती रुपये?
नाही ना, पण बोल ना.
मला काय पणजी जाऊन दे.
ये ना का तुला ठेव बर का ए.
बोल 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 बोल
बोल कशी बोल बोल.
द्यायचा गिरीला.
सरपंच बापरे, सरपंच त्याला राग येतो सरपंच. बापरे, सरपंच गप, सरपंच गप रे. या डेऱ्या बंद पाडल्यामुळे खेळ झाला यांनी. या चेअरमन करून डेऱ्या बंद केल्या दोन चार. बापरे.
सरळ सुटले, सरळ सुटले.
हा.
मोबाईल नंबर आणि सांगा.
9730499850.
नाव का आपलं?
संतोष उर्फ पप्पू पिंगळे, वडगाव काशीबेग, मंचर. साहेब, तुमच्या लाईमुळं पण फोन यायला लागले तुमच्या भागातून, या भागातून. त्यामुळे अजून बाजारचं जरा तुम्ही वाढ केली, गिराईक वाढले पहा. एवढं गिराईक या बाजारात केव्हा नव्हतं. गिराईक या बाजारात यावं लागलं. अरे इथं धर नको दादा, त्या इथं धर ना. असं व्यापार चालू आहे. व्यापाराचा दृष्टिकोन पैसे इकडे दिले का लोक माल भरपूर देतात. अरे तिथं नाही, मी तुला नाही, नको नको घेऊ. अरे मला काय नको.
ए हे चालून दाखव.
काय सांगितली बैलाची किंमत?
60.
हां, 60,000 रुपये.
60.
मागणी वगैरे झाली का?
हा.
मागणी वगैरे झाली का?
झाली झाली.
झाली का? मोबाईल नंबर काय आहे आपला?
माझा 9527 68 37 33.
9527 68 37 33. गाव कोणतं?
भिवंडी.
भिवंडी. बरोबर. दाताला कसं आहे?
साधा.
गाड्याचं आहे का? पळवलं आहे का? कितीमध्ये जातो सेकंद?
सेकंदचा नाही आपला, आमचा त्यावर बिंजोरवर.
असं आहे का?
आम्ही राजू राजा आमचा अजून आणि मग अजून पण पाहिजे. तसं काय जायचं, माल घेऊन जायचं, काय चार सांगायचं, मोकळं काय फिरायला जायचं कसं?
पाहून आपला आहे का बैल?
हा.
काय सांगितली किंमत?
किंमत 1 लाख सांगितले.
1 लाख सांगितली का? दाताला कसं आहे?
दाताला चार दातात त्याला.
चार दाताचा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9975841807.
गाव कोणतं?
कानूर मेसे.
नाव काय आपलं?
आयुब शेखलाल तांबोळी.
गाड्याला झोपला आहे का बैल?
झोपलेला आहे ना.
कोणत्या जागी हो?
हा, जोत जोत झोपला.
झोपला.
नाही याला बघतोय. तर तू जाऊ दे ना, माल प्युअर पाहिजे, बाकीचं जाऊ द्या, मग बघू.
काय सांगितले मामा किंमत बैलाची?
आपलं पलीकडचं दोन दाती.
दोन दाती आहे का? काय सांगितली किंमत त्याची?
त्याचे 55,000 सांगितले.
55 का? गाड्याचा आहे का तो पण?
हा हा, झोपलेला आहे.
गाड्याचा आहे तो पण? सोडा सोडा ना. पाहू ना, कोणल्या गावचं बैल आहे?
कुठल्या गावचं बैल आहे म्हणलं?
आळे फाट्याचा आहे.
आळेपाट्याचं आहे का?
हा, याचे सांगा 50,000 रुपये.
काय सांगितली किंमत? 50 आहे का? दाताला कसं आहे?
दाताला जुळलेला आहे.
जुळलेलं आहे का? गाड्याचं आहे का?
हा, गाड्याच.
काय काय सांगितली म्हणले किंमत?
50,000.
50,000. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9307046242.
नाव काय आपलं?
चंद्रकांत भावेल. मग 41 आले तर द्यायचं आपल्याला.
41ला फायनल द्यायचा.
हा, द्यायचं.
दादा कुठलं आहे गोरा? कुठलं गोरा आहे म्हणलं?
तो शिनवली.
शेनवली, गोडेगावची शेनवली.
हा,
काय सांगितली किंमत?
30,000. 30,000.
30,000. मोबाईल नंबर सांगा बरं.
7798909583.
किती महिन्याचं आहे?
8-9 महिन्याचं आहे.
8-9 महिन्याचं आहे का? इकडे उठतो. दादा कुठल्या गावचं आहे बरं?
नेरळ.
काय सांगितली किंमत?
40,000.
40 सांगितली का? दाताला कसं आहे?
दोन दाते.
2 दाते का? मोबाईल नंबर सांगा बरं.
8149539259.
नाव काय आपलं?
पंडित धुले.
पाहू ना थोडं मोकळं करता का त्याला?
नाही काही सांभाळ थांब. ऐकायचं असं सांभाळ अशी वस्तू काय फक्त आता द्यायचं बैल सोडून आम्हाला किंमत कळांचा
पाहू ना कुठल्या गावचं आहे बरं? कळमचं आहे का? काय सांगितले?
30,000.
30,000 रुपये. किती महिन्याचं आहे?
17.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9096910213.
थोडा मोकळा सोडतो.
चालू बैल बरं का.
मोकळं करा दादा.
येडा त्याला कोण आम्हाला काय असेल त्याला बघ.
माऊली, काय सांगितली किंमत बाय गोऱ्याची?
त्याची सांगा 22.
सांगायला 22 आहे का?
हा.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9860632519.
किती महिन्याचं आहे गोरं काय?
वर आहे 8-9 महिन्याचा.
8-9 महिन्याचं आहे का?
हा.
नाव काय आपलं?
जब्बार शेख.
किती आहेत आज आपले?
अरे चीज आहे ती.
होय, आपलं आहे बाबा. हां, कोणत्या गावचं आहे?
कुरकुंडे.
काय सांगितले?
35,000.
35.
35.
बाबा, मोबाईल नंबर सांगा बरं.
नंबर आमचा.
नंबर सांगा बरं यांचा.
मोबाईल नंबर सांगा हो.
9767 9767198364.
हं? नाव काय?
माणिक आवळे.
गाव कोणतं?
कुरकुंडी, खेड तालुका.
काय सांगितलं?
कस काय देऊ रे भाऊ? दोन दाती कलर आहे, दोन दाती आहे, बांड तो काही असू दे का काही?
बदलले सावऱ्या. असू दे ना.
मग असू दे का काय, त्याला काय होतं?
तू काय
का आपण बनवले ते काहीच नाही बैल माझं ना. तुला न्यायचं का?
आलो आलो, याची वेळ.
हे
विचार कर, विचार कर.
हे इथं खांद बघ,
हा, असू दे, काय ते तिकडे चालू गेलं, काय जात तुझं काय?
हे इथं खांदा टाक टाक खांदा तिथे ये.
हा, कोण?
अरे
काय सांगितली बाबा किंमत?
हं?
काय सांगितली किंमत जोडीची?
जोडीचे 75.
हं? 75.
हा, ये.
दाताला कशी आहेत?
दाताला दुसरा नाही गादत.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9970339680.
नाव काय आपलं?
60ला मागत या रामचंद्र लक्ष्मण पोखरकर, व्यापारी.
बघा.
कसं आहे दाताला?
दाताला यो दोन दाती, हे साईज
हा.
साईज दाती.
सहा दाती आहे का?
हा.
काय सांगितली किंमत?
सांगा जोडीचं 65 आहे, पण फायनल 60,000ला देऊ आपण.
मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल 7058371486. पुऱ्या कामाची गॅरंटी बायलांची. हा.
पाहू ना, मुरकी सोडा. इकडे घ्या बरं जरा. कुठल्या गावचं आहे?
पंच.
मंचर. काय सांगितली किंमत?
55,000.
55 का? दाताला कसं आहे?
दोन आहे.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
86 000 000 51272.
हं? नाव काय आपलं?
दीपक लोंढे.
पाहू ना, कुठल्या गावचं पहिले?
बेले.
बेल्ल्याचं आहे का? काय सांगितली किंमत?
किंमत सांगायला 70.
70 आहे का? दाताला कसं आहे बरं?
आजच आहे.
आदत आहे का? गाड्याला झोपला आहे का?
हां, चालू आहे.
कोणत्या जागेवर?
दोन्ही बाजू.
दोन्ही बाजूला आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9892261821.
नाव काय आपलं?
निर्मित राऊत.
दादा, सोड द्याला. पुढे घ्या बरं.
चार दात आहे. चाप रे, चाप, लक्ष लक्ष, चाप चाप.
काय सांगितली मामा जोडी?
75,000 रुपये.
जोडीची. कोणत्या गावचे आहेत बैल?
कल्याण वसारगावचे.
दाताला कसे आहेत म्हणले?
चार चार जाते.
दोन्ही पण?
दोन्ही.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9137259825.
नाव काय आपलं?
फुलाजी बालाराम वायले.
गाड्याला झोपलेत का बैल?
हा, चालू बैल आहेत.
चालू आहेत का?
चालू आहे. काय पोरगा आता कॉलेजला जातो, त्याच्यामुळे आपल्याला घरात कोण नसतं मुलं.
कोणते?
अरे के पटकेस.
द्यायचं झालं. ते चालू आहे सगळ्या व्हिडिओ सगळं चालू आहे.
हो दादा, याची नाततोय बैल, लात मारू नका तुम्ही.
बाबा, कुठल्या गावचे?
आंबी तुम्हाला.
काय सांगितली किंमत जोडीची?
65,000.
65,000 रुपये. दाताला कसे आहेत?
दोन दोन दात.
दोन दोन दात. आवताचे आहेत का?
आवताची फुल गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9921070571.
गाव कोणतं आपलं?
आंबी तुम्हाला.
मारित आहे का?
नाही नाही.
नाही ना? दादा, कोणत्या गावचे आहे?
समतवाडी.
काय सांगितली जोडीची किंमत?
80,000 रुपये.
80,000. दाताला कसे आहेत?
काय जाते?
दोघं पण.
हा.
गाड्याचे आहेत का?
तो गाड्याचा आवता तो.
हा गाड्याचा आवताचा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
8010281928.
नाव काय आपलं?
शोएब इनामदार.
कोणत्या गावचं आहे?
गारखिंडी.
काय सांगितली किंमत?
सांगायला 50.
50. आवताचं आहे का?
अवताला चालतोय, दुईला चालत.
दोन्हीला पण चालतोय का? दाताला कसं आहे?
काय
सहा दाती आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9422757478.
नाव काय आपलं?
संतोष उजगरे.
अवताला आणि गाड्याला दोन्ही पण आहे का?
आदत आहे का दोन्ही पण?
दोन्ही आदत आहे.
काय सांगितली जोडीची?
जोडीचं सांगा 75 आहे.
जोडीचं सांगायला 75 आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9921552695.
हे आप
कर्नाटक राणी ती.
कर्नाटक राहणे काय? पाहू ना, कुठल्या गावचं आहे बैल?
बेलापूर.
बेलापूरचं आहे का? काय सांगितली किंमत?
किती सांगते? 45,000 रुपये.
दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
मोबाईल नंबर 8308065913.
गाड्याला झोपला आहे का?
नाही झोपला.
नाही झोपला.
नाही नाही होणार.
फिरवा थोडंसं. दादा, कुठल्या गावचं आहे?
पोरुंडी.
काय सांगितली किंमत?
हा, 25,000.
काय सांगितली किंमत? 25,000 का?
हा, 8767607615.
मोबाईल नंबर सांगा बरं. किती महिन्याचं आहे बरं?
14-15 महिने.
गाड्याला झोपलं आहे का?
नाही नाही.
नाही अजून. मोरकी सोडा दादा, मोरकी सोडा ना. सोडा सोडा, ये सोडा.
सोड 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 ना, सोड ना.
दादा, पकड रे रशी त्याची.
हेरा हे.
कुठल्या गावचं आहे?
भिवंडी.
भिवंडी. काय सांगितली किंमत? 40 का? दादाला कसं आहे बरं? चौसा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
91 68 46 77 49.
गाड्याला पळवलेलं आहे का?
हां.
कोणत्या जागेवर सोडलं आहे?
काय?
कुठं झोपला होता?
उजव्या खांदी.
उजव्या खांद्या आहे का?
हां.
आम्ही इथे जाऊ दे. ते गोरा पाहिला ते.
कुठल्या गावचं आहे दादा?
रांदे.
रांदे.
मला घ्यायचं नाही, तुम्हाला काय करायचं?
जोड आहे का? कुठल्या गावचं आहे म्हणले?
थांबा थांबा थांबा.
रांदा रांदा.
काय सांगितली किंमत?
त्याचे 42.
42. किती महिन्याचं आहे?
7-8 महिन्याचे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
8010590665.
नाव काय आपलं?
नशीर शेख.
पाहुणा कुठल्या गावचं बैल आहेत? हा, काय सांगितली किंमत याची?
घारगाव. कोणत्याची? याची 42 40.
दुसऱ्याची?
याची 32.
तिसऱ्याची?
60.
दादाला कशी येतो बरं?
4 10 6 10. राम राम अप्पा.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
7350131371.
नाव काय आपलं?
विलास हरिभाऊ करंजेकर.
हा गाड्याचा आहे का? का तिन्ही गाड्याचे?
नाही, आवताची एक गाड्याच्या दोन आवताची.
हा गाड्याचा ते आवताचे आहेत का?
हा हा.
म्हणजे
हा.
कुठल्या गावचे आहेत?
पारनेर छत्रपती.
काय सांगितली किंमत?
यांची जोडीची 55,000 आहेत.
55 सांगितले का? दाताला कसे आहेत दोन?
चार दात, दोन दात.
चार दात.
दोन दात.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9273 परत 922217.
नाव काय आपलं?
संतोष हरिभाऊ शिंदे.